आंबेनळी घाटातील तुटलेल्या कठड्यांबाबत न्यूज मराठीने बातमी प्रसिद्ध करताच खडबडून जागा झालेल्या एम एस आय डी सी विभागाने तातडीने त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाची डागडुजी केली आहे. मात्र ही डागडुजी म्हणजे केवळ मलमपट्टी आहे की खरोखरच प्रवाशांची सुरक्षा, हाच मोठा प्रश्न आता उपस्थित होत आहे. आंबेनळी घाटात प्रशासनाने तत्परता तर दाखवली, पण ही डागडुजी किती दिवस टिकणार याचं उत्तर खुद्द एम एस आय डी सीच्या अधिकाऱ्यांकडेही नाही. वाहनधारकांनी या कामाचे कौतुक केले असले तरी प्रशासनाचा बेजबाबदारपणाचे नमुने अजूनही पाहायला मिळत आहेत. ज्या ठिकाणी काम सुरू आहे किंवा जिथे धोका आहे तिथे साधे फलक लावण्याची तसदीही विभागाने घेतलेली नाही. धक्कादायक बाब म्हणजे न्यूज मराठीच्या प्रतिनिधींनी जेव्हा संबंधित इंजिनियरशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी फोन उचलण्याची तसदी घेतली नाही. साहेब, जर तुम्ही लोकप्रतिनिधींचे आणि माध्यमांचे फोन उचलणार नसाल तर सामान्य जनतेचे प्रश्न सुटणार कसे? सर्वात संतापजनक बाब म्हणजे पुढील दहा वर्षांसाठी वाडा कुंभरोशी रस्ते रुंदीकरणाची जबाबदारी ज्या एम एस आय डी सीवर सोपवण्यात आली आहे त्याच अधिकाऱ्यांना घाटातील नक्की ब्लॅक स्पॉट किंवा धोकादायक ठिकाणे कोणती हेच ठाऊक नाही. ज्या पेपरला तुम्ही बसणार आहात त्याचा अभ्यास तरी केलाय का, असा सवाल आता स्थानिकांमधून विचारला जातोय. घाटात ना रिफ्लेक्टर्स आहेत ना दिशादर्शक फलक. सामान्य जनतेच्या चुकांवर कारवाईचा बडगा उगारणारं प्रशासन स्वतःच्या घरात लागलेली ही अंधेरी कधी दूर करणार? स्वतःच्या चुका सुधारण्याची सद्बुद्धी प्रशासनाला कधी मिळणार, हाच खरा प्रश्न आहे. आता तरी प्रशासनाला जाग येईल की आणखी एखाद्या मोठ्या अपघाताची वाट पाहिली जाईल? पाहत रहा न्यूज मराठी, सत्य आपल्या समोर.